10 वर्षापूर्वी ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होते, त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरुवात केली, अच्छे दिन आने वाले आहेत. लोकांना एक आशा दाखवली. पुन्हा सांगितलं की या देशातला पैसा परदेशामध्ये गेलेला, काळा पैसा परदेशात गेलेला आहे, तो आपल्याला घेऊन यायचा आहे. पुन्हा सांगितलं 15 लाख रुपये तुमच्या खात्यावर येतील, लोकांना बरं वाटलं. आणि एक जाहिरात अशी आली, एक महिला त्या ठिकाणी स्वयंपाक करते, चूल आहे त्या ठिकाणी, धूर प्रचंड आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ती काँग्रेसला त्या ठिकाणी नावं ठेवली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गॅसची दरवाढ त्या ठिकाणी कमी करणार आहोत. आज परिस्थिती काय, जो गॅस 350 रुपयाला होता तो 1100 1150 पर्यंत गेला, थोडा कमी केलाय, पण त्यावेळच्या काँग्रेसचा विचार केला तर 3 पट अधिकचा दर त्या ठिकाणी. 15 लाख कुणाच्याही खात्यामध्ये आले नाहीत, काळा पैसा त्या ठिकाणी येऊ शकला नाही. आणि मग आता नवीन काहीतरी घोषणा करायच्या, लोकांच्या भावनेशी त्या ठिकाणी खेळलं जातंय, धर्मावर आधारित अशा प्रकारचं राजकारण हे या ठिकाणी केले जाते.